तर आपण ही दृश्य बघतोय नांदेडमधील. नांदेडमध्ये योग दिन साजरा करण्यात येतोय. आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड ही दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. नांदेडमध्ये 11वा आंतरराष्ट्रीय योग दिवस आज साजरा केला जातोय. या ठिकाणी पोलीस कर्मचारी असतील, जिल्हाधिकारी असतील आणि इतर विभागातील कर्मचारी, प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. पाहुयात मग हा योग दिन.
प्रशासन या विद्यमाने आज या ठिकाणी आपण 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करत आहोत. मी स्वागत करून त्यांचा धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. माननीय नांदेड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री DP Sawant साहेब हे देखील या ठिकाणाच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपला कार्यक्रम
आणि आज आपण त्याचं हे विस्तारलेलं स्वरूप बघतोय. आज नांदेड जिल्ह्यामध्ये पण अनेक कार्यक्रमांची रेलचेल आहे. एक कार्यक्रम अटेंड करून आम्ही आलो आणि आता परत दुसऱ्या कार्यक्रमाला जातोय, त्यामुळे मध्ये 1-2 मिनिटाचा ब्रेक घेऊन आम्ही शुभ संदेश देतोय. अलीकडच्या काळामध्ये नॉन कम्युनिकेबल डिसीजचं जे प्रमाण आहे, जवळजवळ 65% मृत्यू या सगळ्या याच्यामुळे होतात आणि त्याचं मुख्य कारण BP, diabetes सारखे जे लाईफस्टाईलशी निगडीत जे आजार आहेत ते एक त्याचं कारण आहे. त्यामुळं आजच्या दिवसाचं जे महत्त्व आहे ते फक्त आजच्या दिवसात योगा करणे असं नाही, तर जसं आजी साहेबांनी सांगितलं की नियमित आपल्या जीवनशैलीचा याला जर भाग बनवता आलं तर निश्चितपणे या सगळ्या समस्या कमी होतील आणि आपल्याला एक चांगलं जीवन जगता येईल. जसं म्हटलेलं आहे की योगा मन, बुद्धी आणि शरीर या सगळ्यांचं संतुलन करण्याचं काम करतं, ती केवळ शारीरिक कसरत नाही आहे. त्यामुळं एक साधना या माध्यमातून आपली होते आणि निश्चितपणे मला असा विश्वास वाटतो की हे जे स्वरूप आपलं विस्तारत गेलेलं बघता निश्चितपणे जास्तीत जास्त लोक याचा अंगीकार करतील. मी परत एकदा खूप चांगल्या पद्धतीने ओपन ग्राउंडवर आपण हा कार्यक्रम आज साजरा करतोय आणि आपल्याला हवामानाने पण चांगली साथ दिलेली आहे. यासाठी आपल्याला मी भरभरून शुभेच्छा देतो आणि रजा घेतो. धन्यवाद.
केलं ही आपल्या सर्वांच्यासाठी अतिशय प्रतिष्ठेची आणि वैभवाची गोष्ट आहे. योगाचं महत्त्व अनेक लोकांनी पटवून दिलेलं आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे जगालाच त्याचं महत्त्व आता समजलेलं आहे. अनेक व्याधींच्या निराकरणासाठी, म्हणजे कुणाला रक्तदाब असेल, मधुमेह असेल, त्यापासून अनेक शारीरिक व्याधींच्या दुरुस्तीसाठी योगाचं आपल्या जीवनातलं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण आहे आणि म्हणून प्रत्येकानं ते आत्मसात करण्याची आवश्यकता आहे.
आज आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी योगा करत आहात, परंतु फक्त या दिवसापुरतं आपल्या जीवनातलं त्याचं अस्तित्व असता कामा नये, तर आपण वर्षभर सदैव सातत्याने हा योगा आपल्या जीवनामध्ये आत्मसात करावा अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. त्यांना केलेला आहे, त्याबद्दल त्यांना मी त्यांचा आभार मानतो आणि या योग दिवसाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.